जर तुमच्या कापसाचे पानं पिवळसर पडलेले असेल, म्हणजे पान तर सेंटरला हिरवं आहे परंतु पानाच्या ज्या कडा आहेत तर त्या पिवळसर पडलेल्या असेल आणि जमिनीच्या दिशेने झुकून वाटीसारख्या जर झालेल्या असेल तर तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, पानाच्या पाठीमागं जर तुम्ही निरीक्षण केलं तर अशा प्रकारे जो काही हिरवा तुडतुडा आहे तर याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो आणि जर हिरव्या तुडतुड्याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव जर झाला तर आपल्या पानाच्या कापसाच्या पानाच्या ज्या कडा आहेत तर त्या पिवळसर पडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात, पान कडक झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि अशा टायमाला पूर्ण जो प्लॉट आहे तर तो एकदम कोकडल्यासारखा पिवळा झालेला आपल्याला पाहायला मिळत असतो. तर अशा टायमाला काय उपाययोजना तुम्ही करू शकता मित्रांनो, डायनोटेफ्युरॉन प्लस ॲसेफेट हा घटक असलेल्या एखाद्या चांगल्या कीटकनाशकाची आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही एंडोफिल कंपनीचा सॅपर या औषधाचा वापर करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो PI कंपनीचं डायनोज या औषधाचा वापर करू शकता 25 ग्राम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, ही फवारणी घेतल्यानंतर 1 ते 2 तासामध्ये जो काही हिरवा तुडतुडा आहे तर तो जागेवरतीच मेलेला आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, याच्या अगोदर तुम्हाला ही माहिती होती का? मला खाली कमेंट करून सांगा. तुम्ही डायनोटेफ्युरॉन हा घटक असलेल्या औषधाची तुडतुडा नियंत्रण करण्यासाठी फवारणी केली होती का? मला हे सुद्धा कमेंट करा. व्हिडिओ आवडला असला तर शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत रामराम.